मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, दामिनी किचनमध्ये गेलेली असते आणि म्हणत असते, अहो वहिनी तुम्ही विसरलात का? तुम्हीच आदित्य आणि पारूला घराच्या बाहेर हकललं होतं, मग आत्ता इकडे तुम्ही त्याला बोलवत आहात. पण आता तुम्ही त्याला आणि इकडे आदित्यला बोलवत आहे ही गोष्ट मला पटते, कारण आदित्य या घरचा मुलगा आहे, तो इथे येणं, त्याने या घरामध्ये राहणं ही गोष्ट खूप जास्त महत्त्वाची आहे आणि ते व्हायलाच पाहिजे. पण वहिनी तुम्ही एक गोष्ट विसरताय की ती पारूसुद्धा आदित्यबरोबर या घरामध्ये येईल. अहो ती मोलकरीण आहे आणि ती मोलकरीण असल्यामुळे ती आपल्या घरामध्ये घुसू पाहते, येऊ पाहते. मग मला एक गोष्ट सांगा वहिनी, त्या मोलकरणीला तुम्ही घरामध्ये घेणार आहेत का? ती मोलकरीण आपल्यासोबत कशी आणि कशा पद्धतीने वागले? आपल्या आदित्यबरोबर ती भिकारडी मोलकरीणसुद्धा आपल्या या घरामध्ये येईल परत. वहिनी तुम्हाला कळतंय का? हे सगळं मी आपल्या आदित्यच्या काळजीपोटीच बोलत आहे. आपल्याला ती मोलकरीण या घरामध्ये नकोय वहिनी, असं इकडे आता ती सांगण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा दिशा हे सगळं काही बोलणं त्यांचं ऐकत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे लगेचच जी काही अहिल्या आहे ती म्हणत असते, आता मला एक गोष्ट सांग गं. तेव्हा ती म्हणते, हा वहिनी काय सांगू, आपल्या आदित्यला काय आवडतं गं? अहो वहिनी असं काय विचारता, आपल्या आदित्यला ना सगळ्यात जास्त आवडतो तो म्हणजे की मिरचीचा खरडा. हो ना, आपल्या आदित्यला मिरचीचा खरडा आवडतो ना, तर मग मला एक गोष्ट सांग, आज तू मिरचीचा खरडा आपल्या आदित्यसाठी तू स्वतः बनवणार आहेस, ठीक आहे? असं म्हटल्यानंतर आता मात्र इकडे जी काही दामिनी आहे तिला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला आदित्य खूप छान असा तयार झालेला असतो. तो म्हणत असतो, पारू आज मी खरंच खूप खुश आहे, आज आपल्या आयुष्यामधला किती मोठा आणि छान असा आनंदाचा दिवस आहे. तेव्हा इथे पारू म्हणते, हो आदित्य सर बरोबर आहे तुमचं, तुम्हाला इकडे देवी आईंनी बोलवले त्यामुळे तुम्हाला आनंद तर होणारच ना. तेव्हा तो म्हणत असतो, पण मला एकट्याला थोडी ना जायचंय तिकडे, आपल्या दोघांना तिकडे जायचं आहे आणि आपण दोघे तिकडे जाणार आहोत. तेव्हा पारू म्हणत असते, नाही आदित्य सर म्या तिकडे येणार नाही. त्यावर तो म्हणतो, अगं पारू असं काय करतेस, तू तिकडे येणार नाही म्हणजे का नाही येणार तू तिकडे? अहो हे बघा, तुम्ही विसरला असाल समध्या गोष्टी, पण म्या नाही विसरले सगळ्या गोष्टी. आपल्यातून घर आपल्याला घरातून बाहेर काढलं, आपल्याला घरातून बाहेर काढल्यानंतर इथे आपण त्या हॉटेलामध्ये जाऊन राहिलो, त्या हॉटेलमधून सुद्धा आपल्या दोघांना धक्के मारतच तिथून बाहेर काढण्यात आलं. त्याचबरोबर आपल्याला त्यानंतर मंदिरामध्ये राहण्यासाठी आसरा घ्यावा लागला, आपण मंदिरामध्ये राहिलो. ह्या सगळ्या गोष्टी कुणामुळे झाल्यात? तर इकडे आपल्याला घरामधून बाहेर काढल्यामुळेच ह्या समध्या गोष्टी झालेल्या आहेत आदित्य सर, त्यामुळे मी काय बी झालं तरी हे समद विसरणार नाही बघा. त्यावर आदित्य म्हणत असतो, अगं पारू हो सगळं काही ते ठीक आहे, पण आता आईने इथे आपल्याला बोलवलंय ना, आईमध्ये काहीतरी चेंजेस होत आहेत ना. त्यावर लगेचच आता इकडे पारू म्हणत असते, त्यांनी किर्लोस्करांच्या मुलाला आणि सुनेला नाही बोलवले तिथे जेवणासाठी, तर त्यांनी का आणि कशासाठी बोलवले ही गोष्ट तुमच्या लक्षात येते का? का आणि कशासाठी बोलवले? तर तुम्ही त्या लोकांना इन्व्हेस्टर असं मिळवून दिलाय ना, त्यामुळे त्यांनी तुम्हाला जेवायला बोलवले आणि या पलीकडे काहीच नाही. त्यावर आदित्य म्हणत असतो, अगं पारू पण असं काय करतेस, प्लीज चल ना. त्यावर पारू म्हणत असते, हे बघा आदित्य सर, इथे मी काय करायचं आणि काय नाही करायचं ह्या गोष्टी तुम्ही मला नका सांगू. मला अजिबात तिकडे यायचं नाहीये. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही बिनधास्त जा, पण मला तिकडे येण्यासाठी आग्रह करू नका. आता इकडे अहिल्याने चांगलंच दामिनीला कामाला लावलेलं असतं, कारण दामिनीची जीभ खूप चुरचूर करत असते, त्यामुळेच आता तिला खरडा बनवायला लावलेला असतो. तर इकडे अहिल्या पुऱ्या तळण्याचं काम करत असते. आपण पाहतो की इकडे आता प्रिया आलेली असते आणि प्रिया म्हणत असते, मी काय म्हणते ना दामिनी काकू, तुम्ही खरडा बनवायला लागलेला आहात ना आदित्य भाऊजींसाठी, तर इथे तुम्ही ना सगळ्यांसाठीच खरडा बनवा ना प्लीज. सगळ्यांनाच आज खरडा खायची इच्छा होईलच ना, कारण कितीतरी दिवसांनी आपण असा खरडा बनवतोय. काय आई मी काय म्हणते? त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, हो हो चालेल ना. इकडे आता ती म्हणत असते, दिशाने मला किचनमध्ये का आणि कशासाठी पाठवून दिले, इथे मोलकरीण बनवण्यासाठी पाठवून दिले का काय चाललंय मला कळतच नाहीये. ही दिशा तिचा प्लॅन काय आहे, इथे मला तोंडघशीला पाडते. इथे मी आदित्यची बाजू आणि त्याचबरोबर त्या पारूला कशा पद्धतीने घरात घ्यायला नको ह्या सगळ्या गोष्टी सांगायला आले होते. इथे तर वहिनीने मला चांगलाच खरडा बनवायला लावलेला आहे. आता खरडा ऑलमोस्ट बनत आलेला असतो. ती चमच्याने तो खरडा खलबत्त्यातून वाटीत काढण्याचा प्रयत्न करते. तेव्हाच आता अहिल्या तिथे येते आणि म्हणते, अगं काय करतेस दामिनी तू हे? अगं खरडा बनवलायस ना, मग स्वतःच्या हाताने काढ ना. त्यावर दामिनी म्हणते, वहिनी काय करताय? अहो मिरच्यात त्या. अगं हो मिरच्या असल्या म्हणून काय झालं, तुझ्या हाताची सुद्धा चव त्या थोडीशी खरड्यामध्ये उतरू दे ना, आणि म्हणूनच मी तुला म्हणते की ते हाताने काढून घे. आता आपण पाहतो इकडे लगेचच दामिनी हात त्या खलबत्त्यात घालते आणि हात खलबत्त्यामध्ये घालून लगेचच तो जो काही खरडा आहे तो हाताने बाजूला करण्याचं काम करत असते. तेव्हा आपण पाहतो की दामिनी ओरडायला सुरुवात करत असते. आता ती पुन्हा म्हणत असते, ह्या दिशाला ना तर अजिबात मी सोडणार नाहीये, ह्या दिशाने माझ्यासोबत गेमच केला आहे. इकडे आहे आदित्य येणार आहे पण मला मोलकरीण बनवलेला आहे, ही दिशा मात्र तिकडे नामानिराळी राहिलेली आहे, असं इकडे आता ती बोलते. त्यावर इकडे श्रीकांत आणि प्रीतम बाहेर बसलेले असतात. आता प्रीतम म्हणत असतो, बाबा काय आज घरामध्ये नुसता पदार्थांचा एकाचढ एक घमघमाट आणि सुवास दरवळत आहे, काय चाललंय काय? त्यावर लगेच श्रीकांत म्हणत असतात, अरे काय चाललंय काय म्हणजे, बघ ना आज येणार आहे कोण आणि आज आदित्य येणार आहे म्हटल्यावर एवढे सगळे पदार्थ बनवण्याचा प्लॅन हा इकडे आपल्या अहिल्याचाच असणार आहे ना. तुला सांगू का, मला तर असं वाटतंय की अहिल्याच्या आणि त्याचबरोबर आदित्यच्या आवडीचे सगळे पदार्थ इथे आज बनलेले असतील. तेव्हा प्रीतम म्हणत असतो, हो बाबा जर असंच सगळं काही होत राहिलं तर इकडे दादा आणि पारू ह्या घरामध्ये लवकरच येतील बरं का, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेवढ्यातच आता प्रिया तिथे येते आणि प्रिया तिथे आल्याबरोबर ती म्हणत असते, मला असं वाटतंय की आता टाईम होतच आलेला आहे. कोणत्याही वेळी इकडे असं आदित्य दादा आणि त्याचबरोबर पारू हे येतील. तेव्हा आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला आदित्य आता वैतागलेला असतो. आदित्य पारूला समजावण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, प्लीज पारू, तू असं नको ना करू, ह्या सगळ्या गोष्टी बोलू नकोस ना, प्लीज चल ना. अरे आईनं इथे बोलवलंय आणि जर आपण आत्ता तिकडे गेलो नाही तर आईला खूप वाईट वाटेल, प्लीज असं नको ना करू, चल ना. तेव्हा लगेच आता इकडे पारू म्हणत असते, आदित्य सर मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही असं का वागताय तेच मला समजत नाही. मी तुम्हाला सांगितले ना मला यायचं नाही आहे म्हणून, आणि तेव्हा तुम्ही जायचं असेल तर तुम्ही बिनधास्त जा, पण प्लीज मला तिकडे येण्यासाठी आग्रह करू नका, कारण देवी आईंनी तुम्हाला बोलवलं आहे, मला बोलवलेलं नाही आहे. देवी आईंना माझा खूप राग येतो आणि त्या मला त्या घरची सूनसुद्धा मानत नाही आहेत, मग मी तिकडं का यावं? त्यांनी मला तुमची बायको म्हणून स्वीकारले का? त्यांनी मला तुमची त्या घरची सून म्हणून स्वीकारले का? नाही स्वीकारलं ना, मग तरीसुद्धा तुम्ही ह्या समध्या गोष्टी माझ्यासोबत का बोलताय? तुम्ही बिनधास्त जा असं म्हणून आता पारू कामाला लागलेली असते. आवरावर करत असते. तेव्हाच पुन्हा एकदा आदित्य येतो आणि समजावण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, पारू यार प्लीज असं नकोस ना करू, काय करतेस हे तू, मी काय म्हणतोय ते ऐकून तरी घे एकदा. तेव्हा पारू काहीच लक्ष देत नाही आणि झाडू मारायला लागलेली असते. तेव्हा आदित्य तिचा हात पकडतो आणि तिला विचारतो, पारू तुला एक गोष्ट सांगू, तू ही पूर्वीची पारू अजिबात नाहीयेस. जर पूर्वीची पारू असते ना तर इकडे अहिल्या देवींनी तिला बोलवलंय म्हटल्यावर पळतच ती तिथेपर्यंत तिच्या देवी आईकडे गेलेली असते, पण आत्ता तुझ्यामध्ये खूप जास्त बदल झालाय, तू खूप वेगळी वागतेस पारू, पण हे तुझ्यामधले बदल मला नाही सहन होतंय. तू पूर्वीची पारू खूप वेगळी होतीस आणि आत्ताची पारू खूप जास्त वेगळी आहे. त्यावर पारू लगेचच म्हणत असते, हो ना, पण इकडे देवी आईला माझी काळजी कुठे आहे? देवी आईचं जर माझ्यावर प्रेमच नसेल तर मी तिकडे का यावं? त्यामुळे आदित्य सर मी तुम्हाला शेवटचं सांगायले, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही बिनधास्त जा, पण प्लीज मला तिकडे चल म्हणू नका असं म्हणून आदित्य रागातच आता बाहेर पडलेला असतो. इकडे दुसऱ्या बाजूला आता इकडे श्रीकांत म्हणत असतात, आदित्य येण्याची वेळ झालेली आहे, तो आता नक्कीच येऊ शकतो. तेवढ्यातच दामिनी तिथे दिशा आणि त्याचबरोबर प्रिया आलेली असते. आता दामिनी आल्याबरोबर ती म्हणत असते, पण मी काय म्हणते, आदित्यकडे येण्यासाठी कार थोडी नसणार आहे, तो गाडीने थोडी ना येणार आहे, पण येईल बरे कसा तो, बहुतेक ना तो चालतच येईल असं इकडे ती बोलत असते. तेवढ्यातच आता दाराची बेल वाजलेली असते. दाराची बेल वाजल्यानंतर श्रीकांत म्हणत असतात, सावित्री दरवाजा उघड. तेव्हा सावित्री लगेचच दरवाजा उघडण्यासाठी जाते. आता सावित्रीने दरवाजा उघडल्यानंतर एक बुके आलेला असतो आणि त्यासोबत बुकेसोबत एक नोट असते. सावित्री ते सगळं काही घेऊन येते आणि सावित्री ते सगळं काही घेऊन आल्यानंतर आपण पाहतो की इकडे प्रीतम तो बुके घेतो आणि ती नोट घेत असतो. तेव्हा हे कुणी पाठवलं असेल असा इकडे ते विचार करतात. आता त्यावर असलेली नोट इथे ती लोकं वाचायला लागलेली असतात. प्रीतम ती नोट वाचतो आणि त्या नोटवरती असा मेसेज असतो, सॉरी मला यायला जमणार नाहीये, माझी अचानकच तब्येत बिघडली आहे, त्यामुळे मला येता येणार नाहीये असं म्हणून स्वारी असं लिहिलेलं असतं. तेव्हा लगेचच आता तिथे अहिल्या आलेली असते. अहिल्या म्हणते, काय झालं, आदित्य येण्याची वेळ झाली, आला का आदित्य? त्यावर लगेचच आता इकडे आपण पाहतो की दामिनी म्हणते, नाही आला, चालत नाही आला तो, कारण इकडे एक बुके आलेला आहे. तेव्हा श्रीकांत म्हणतात, हे बघ, असं म्हणून बुके आणि ती नोट आता अहिल्याकडे देण्यात येते. अहिल्या ती नोट वाचते आणि तेव्हा मात्र अहिल्याला खूपच मोठा धक्का बसतो. अहिल्या मुद्दाम म्हणत असते, म्हणजे तिच्या मनामध्ये इकडे पारूबद्दल जो काही संभ्रम निर्माण झालेला असतो तो संभ्रम आता ती सत्यात उतरवते आणि तो बुके आणि त्याचबरोबर ती नोट जाग्यावरच फेकून देते. तिला खूप राग आलेला असतो. एवढा सगळा काही आदित्यसाठी घाट घातलाय आणि आदित्यने तब्येतीचं कारण दिलंय आणि इकडे सरळ सरळ नाही म्हटलंय, त्यामुळे ती म्हणत असते आदित्यची एवढी कशी हिंमत झाली असं म्हणून तो बुके ती फेकून देते. फेकून दिल्यानंतर आपण पाहतो दामिनीने चक्क तोंडालाच हात लावलेला असतो. त्यावर लगेचच आता दामिनी म्हणत असते, म्हणजे वहिनी मला एक गोष्ट सांगा, आता इकडे जो आदित्य आहे तो येणार नाही ना? तर इकडे आता लगेचच जी काही दामिनी आहे तिला राग आलेला असतो. दामिनी लगेच आता इकडे जी काही अहिल्या आहे तिच्याजवळ जाते आणि म्हणत असते, बघा वहिनी, मी म्हटलं होतं ना तुम्हाला, ती पारू जी आहे ना ती आदित्यला इकडे येऊच देणार नाही. आता आजारपणाचं जे काही कारण सांगितलंय ते खरं आहे की खोटं आहे ते सुद्धा माहिती नाहीये, कारण त्या चिठ्ठीमध्ये तर असं स्पष्टपणे लिहिलंय की मी आजारी आहे म्हणून आणि म्हणून तो येणार नाहीये. बघितलं वहिनी? त्यावर लगेच आता अहिल्या दामिनीवर चिडते आणि म्हणत असते, एक मिनिट दामिनी, तुझं काय चाललंय, जरा तोंड बंद ठेवणार आहेस का? अहो वहिनी, मी आपलं चांगलंच बोलले, मी वाईट काय बोललेले आहे? जा बाबा, असं म्हणून ती कॅमेऱ्याकडे वळते आणि म्हणत असते, इथे तर माझं कोणालाही रागच यायला लागलेला हल्ली, पण मी म्हणते ते अगदीच बरोबर आहे ना. आता इकडे मात्र प्री आदित्य जो आहे ना तो किती काही जरी झालं ना तरी किर्लोस्करांच्या घरामध्ये येणारच नाही. तर आता इकडे दिशा बोलायला सुरुवात करत असते. ती म्हणत असते, बापरे, म्हणजे आता आदित्य जो आहे तो प्रॉपर्टीतून वगळला गेला. आता आदित्य प्रॉपर्टीतून वगळला गेला म्हटल्यावर मला असं वाटतंय की आता प्रॉपर्टीमध्ये फक्त प्रीतम आणि त्यानंतर बाकीचे, असं म्हटल्यानंतर आता इकडे राग आलेला असतो. तर अहिल्या म्हणत असते, त्या मुलाची एवढी हिंमत कशी झाली, जो मुलगा इकडे त्याला आईची किंमतच नाहीये, आईने बोलवलंय आणि तो आला नाहीये. त्यावर आता इकडे श्रीकांत तिला समजवतात आणि म्हणत असतात, हे बघ, आपण एकदा कन्फर्म करायला हवंय की तो नक्की आजारी आहे का, आजारी पडलाय तो, आणि त्याचबरोबर जर आजारी असेल तर मग तो कसा येणार आहे. तेव्हा पुन्हा दिशा म्हणत असते, हो, कारण तो येणारच नाहीये आणि तसंही तुम्ही उगाचच तो येण्याची वाट बघताय. मी तर म्हणते प्रीतम शिवाय आणि आता इतर इतर लोकांनाच ही किर्लोस्करांची एवढी सगळी प्रॉपर्टी मिळणार आहे, असं ती प्रॉपर्टीचं नाव काढते. प्रसंग काय आणि ही दिशा बोलते काय, त्यामुळे आता प्रीतमला राग आलेला असतो. आता प्रीतम तिला म्हणत असतो, ए दिशा, शांत बसणार आहेस की नाही तू? आणि काय गे, आमच्या किर्लोस्करांच्या प्रॉपर्टीचं काय करायचं आणि काय नाही करायचं ह्या गोष्टी तू अजिबात बोलू नकोस. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुझी बोलण्याची काहीच गरज नाही आहे. मुळात बाहेरच्या लोकांनी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे बोलूच नये. उलट होता होईल तेवढं तुला जर जमलं ना तर हे घर सोडून तू निघून जा, असं प्रीतम सरळ सरळ बोललेला असतो. आणि ह्या किर्लोस्करांच्या प्रॉपर्टीचं काय करायचं आणि काय नाही करायचं ना ते आम्ही बघू, कळलं तुला? ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुला मध्ये बोलण्याची काहीच गरज नाही. त्यावर दिशा म्हणत असते, अरे प्रीतम, मी अगदी खरं बोलते, मला सांग मी काय खोटं बोलते? मी काही एक खोटं बोलत नाहीये, मी अगदीच खरं बोलते. मग तरीसुद्धा तुला एवढा राग आणि हे सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे होत आहेत तेच मला काही समजत नाही.
त्यावर प्रीतम म्हणत असतो, हो, कारण तू जे काही आत्ता हे सगळं केलंयस, हे सगळं काही तू बोलतेस ना आणि आमच्या घरामध्ये उगच राहतेस ना, तेच मुळात आम्हाला आवडत नाही. त्यामुळे बाहेरच्या व्यक्तींनी इथे आमच्या घरातील मॅटरमध्ये बोलण्या बोलण्यासाठी इथे कसलीही घुसखोरी करू नये किंवा बोलण्याचा काही एक संबंध नाही आहे. समजलं तुला? आमची प्रॉपर्टी आहे ना, मग त्याचं काय करायचं काय नाही करायचं, आदित्य दादा येणार आहे नाही येणार आहे हे आमचं आम्ही किर्लोस्कर ठरवू, कळलं? त्यामध्ये बाहेरच्या लोकांनी इंटरफेअर करणं अजिबात गरजेचं नाही आहे आणि त्यांनी ते करूसुद्धा नाही, असं सुद्धा इकडे तो बोलतो आणि निघून जातो. आता दिशाला मात्र खूप राग आलेला असतो. दिशा तिच्या खोलीमध्ये येते आणि खोलीमध्ये आल्यानंतर सामानाची आता इकडे ती आदळआपट करत असते. आता सामानाची आदळआपट करत असताना प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता लगेचच दिशा म्हणत असते, हा प्रीतम हा प्रीतम मला किर्लोस्करांच्या घरामधून बाहेर काढण्याचं त्याचं मत आहे, त्याची हिंमत कशी झाली मला घराच्या बाहेर जा म्हणण्याची, आणि हा माझा भूतकाळ इथे विसरलाय का? याला आठवण करून द्यायला पाहिजे माझ्या भूतकाळाबद्दल, कारण माझा भूतकाळ काय आहे आणि काय नाही ह्या सगळ्या गोष्टी ह्याला एकदा जाणून जाणीव करून द्यायच्यात का? हा मला मला इग्नोर करतोय आणि मला सांगतोय की इकडे मी काय केले आणि काय नाही केलं, हे एकदा ह्या प्रीतमला इकडे दाखवूनच द्यायला पाहिजे. हा प्रीतम मात्र खूपच जास्त वळवळ करायला लागलेला आहे. ह्या प्रीतमची लायकी तरी आहे का? हा समजतो कोण स्वतःला? हा आदित्यची जागा घेऊ पाहतोय की काय? पण मी तसं अजिबात होऊ देणार नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता श्रीकांत आणि त्याचबरोबर इकडे जी काही प्रिया आहे ते म्हणत असतात, पण मला एक गोष्ट कळत नाही, आपल्याला तिकडे गेल्याशिवाय कसं समजणार की इकडे आदित्य आजारी आहे की नाही? त्यावर आता आपण मला असं वाटतंय की तिकडे जाऊन पाहिलं पाहिजे नेमकं आदित्यला काय झालेलं असेल. त्यावर लगेच श्रीकांत म्हणतायत, हो अगदीच बरोबर आहे, कारण प्रीतम मला असं वाटतंय की आता कुठल्याच टोकाच्या निर्णयाला जाऊन पोहोचता कामा नये, कारण काही जरी झालं ना तिकडे जायला पाहिजे. तर आपण पाहतो आता इकडे अहिल्या खूप शांततेत बसलेली असते. एवढा दुपारपासून स्वयंपाकाचा घाट घातलाय, कारण आज आदित्यच्या आवडीच्या सगळ्या गोष्टी बनवल्यात आणि आज आदित्यच इथे जेवायला नाही म्हटल्यावर तिला खूप जास्त वाईट वाटत असतं. आता इकडे श्रीकांत येतात आणि म्हणत असतात, हे बघ अहिल्या, प्लीज एवढी हायपर होऊ नकोस, थोडंसं हे काळजी घे आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टीचा एवढा विचार करू नकोस. तेव्हा इकडे आता अहिल्या म्हणत असते, श्रीकांत प्लीज आता इकडे आदित्यची बाजू घेऊन माझ्यासमोर वकिली करायला येऊ नकोस, कारण इकडे आज त्याने इकडे एका आईला दुखवलेलं आहे. इकडे त्याची आई आस लावून बसली होती, त्याची आई इकडे वाट बघत होती की तो येईल म्हणून, आणि तरीसुद्धा इकडे तो आला नाहीये. हे सगळं त्या मुलीमुळे होतंय. ती मुलगी माझ्या आयु आदित्यच्या आयुष्यात आली आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. त्या मुलीला मात्र मी कधीच माफ करणार नाही, असं सुद्धा आता अहिल्या बोलत असते. अगं पण एक गोष्ट लक्षात घे ना, जर आदित्य खरंच आजारी असेल आणि त्यामुळे तो आला नसेल तर तू एवढं सगळं का आत्ताच बोलतेस? नाही नाही, त्या पोरीनं त्या मोलकरणीनं इथे माझ्या मुलाला माझ्यापासून दूर केलेला आहे आणि हीच तर तिची चाल आहे. माझ्या मुलाचे माझ्या मुलावर केलेले संस्कार मी कुठेतरी कमी पडलेत आणि मी कुठेतरी संस्कार करण्यात कमी पडले, आज मला असंच वाटायला लागलेलं आहे. कारण मी माझ्या मुलावर असे संस्कार केलेच नाही आहेत. माझा मुलगा असा नाहीच आहे, तो ह्या घरातून बाहेर निघून काय गेला? आणि त्यानंतर मात्र इकडे लगेचच ह्या समध्या गोष्टी अशा व्हायला लागल्यात. त्यावर आपण पाहतो श्रीकांत आता अहिल्याला समजावतात आणि शांत करत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला दामिनी आणि दिशा आलेल्या असतात. आता दामिनी म्हणत असते, काय चाललंय दिशा, तुझा प्लॅन इथे मला वाटतंय फ्लॉप होतोय, वर्क होणार नाही. त्यावर ती म्हणत असते, एक मिनिट, माझा प्लॅन काय आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, काय नाही करायचा हे माझं मी ठरवणार आहे. अगं हो, पण तो आदित्य तर आलाच नाही आहे ना, पण तो खरंच आजारी आहे का काय आहे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कुठे माहिती आहेत. आणि तेव्हा लगेचच आता इकडे ती म्हणत असते, हे काय आहे सगळं? पण हो सगळं अहो तुम्हाला काय वाटतं, आता एवढा सगळा काही गोंधळ आणि एवढा सगळा तमाशा झाल्यानंतर तुम्हाला वाटलं की इकडे ती अहिल्या आदित्यला माफ करेल म्हणून? असं होणार शक्यच नाही आहे. आता वेळ राहिली तुमची, तर तुम्ही तर काय ह्या घरातून जाणार नाही, त्यामुळे प्रॉपर्टीमध्ये तुमचा हिस्सा असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता लवकरच खूप मोठा धमाका होणार आहे. अगं ये बाई, काय करणार आहेस तू, असं दामिनी दिशाला विचारते. तेव्हाच दिशा म्हणत असते, होणार आहे ना, खूप मोठा धमाका होणार आहे आणि ती येणारी वेळच इथे ठरवेल, असं इकडे ती बोलत असते. तेव्हा दामिनीला मात्र दिशाची खूपच जास्त भीती वाटते, कारण दिशा कधी काय करेल ह्या गोष्टी अजिबात सांगता येणार नसतात. कारण प्रीतम आता तिच्या डोक्यात चाललेला असतो, कारण लक्ष्मीपूजना दिवशीसुद्धा तिने बऱ्याच काही गोष्टी प्रीतमबरोबर घडू पाहिल्या होत्या. तर इकडे दुसऱ्या बाजूला अहिल्या आता हॉलमध्ये येऊन बसलेली असते. अहिल्या म्हणत असते, खरंच तिकडे आदित्य जर आजारी असेल तर? आतापर्यंत आदित्यला साधी शिंक जरी आली तरीसुद्धा इथे डॉक्टरांची फौज माझ्यासमोर उभी असायची आणि आज मात्र इकडे त्याला काय झाले काय नाही ह्या गोष्टीसुद्धा मला कळायला मार्ग नाही येतं. काय करू, तो दवाखान्यात गेला असेल का, तिथे दवाखाना असेल का? दवाखाना तर झालं, पण इकडे त्याच्याकडे दवाखान्यामध्ये जाण्यासाठी पैसे तर असतील का? मला मान्य आहे, मी एक आई म्हणून त्याच्यावर रागवलेली आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण तो माझा मुलगा आहे, मी आई आहे. राग वेगळीकडे आणि आईचं प्रेम, मुलाचं प्रेम वेगळीकडे. काय करू, मी जाऊ का तिकडे, असा अहिल्या विचार करत असते. मला माझ्या आदित्यची खूप काळजी वाटते, तो आजारी पडला असेल. तेव्हा लगेच आता ती डॉक्टरांना फोन करते आणि डॉक्टरांना म्हणत असते, मी तुम्हाला ॲड्रेस पाठवते, त्या ॲड्रेसवर ताबडतोब पोहोचा. असं म्हटल्यानंतर डॉक्टर हो म्हणत असतात. तेव्हा अहिल्या लगेचच आता फोन ठेवते आणि तिकडे आदित्यकडे डॉक्टर घेऊन निघालेली असते. कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा एका आईची मुलाला काळजी असते. पण प्रेक्षकांनो, इकडे आदित्य तर आजारी नसतो, त्यामुळे आता इकडे आदित्य आजारी नसल्याकारणाने इथे आदित्य पारूची पोलखोल इथे पुन्हा एकदा देवी आईसमोर येणार असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला आदित्य खूप अगदीच अस्वस्थ होऊन घरी आलेला असतो. जेव्हा तो घरी येतो तेव्हा मात्र इकडे पारू लगेचच त्याच्याकरिता पाणी घेऊन येते आणि पाणी घेऊन आल्यानंतर इकडे तो म्हणत असतो, झालं तुझ्या मनासारखं झालं, मी नाही गेलो तिकडे.
तेव्हा पारू म्हणत असते, मी तुम्हाला जाऊ नका असं म्हटलं नाही आहे, तुम्ही माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढलाय. मी तुम्हाला फक्त एवढंच म्हटलं की मी तिकडे येणार नाही आहे, मग मी तुम्हाला कधी अडवलं आहे? हे बघा, तुम्ही तुमच्या तुम्ही तुम्ही स्वावलंबी आहात, तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकता, मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही माझ्या का ऐकताय? त्यावर लगेचच आता आदित्य म्हणत असतो, पारू मी तुला कसं सांगू, काही जरी झालं ना तरीसुद्धा त्या घरामध्ये मला एकट्याला अजिबात जायचं नाही आहे. गेलो तर आपण त्या घरामध्ये दोघंच सोबत जाणार आहोत, नाहीतर मी त्या घरामध्ये एकटा कधीच जाणार नाही आहे. त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, हे बघा आदित्य सर, उगाच तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. नाही पारू, हे बघ, मला माहिती आहे की इकडे आई आणि त्याचबरोबर किर्लोस्करांचे सगळे तुझ्यासोबत खूप चुकीचे वागलेत, पण तरीसुद्धा इकडे जोपर्यंत ते तुला सून म्हणून स्वीकारत नाहीत तोपर्यंत मी त्या घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवणार नाही. त्यावर लगेचच आता पारूला खूप भरून आलेलं असतं. ती विचार करत असते, आदित्य सर माझ्या बाबतीत किती मोठा विचार करतायत. त्यामुळे ती लगेच आता इथे कान पकडते, गुडघ्यावर बसते आणि आदित्यला अक्षरशः गुडघ्यावर बसूनच ती इथे स्वारी म्हणत असते. तेव्हा आता इकडे आदित्य म्हणत असतो, विषय स्वारीचा नाही आहे पारू, विषय कशाचा आहे तर आज मला तू खूप दुखवलेस. आज आईने मला तिकडे बोलवलं होतं आणि आज पहिल्यांदा इकडे मी आईसाठी काहीतरी इथे चुकीचं केले. त्यावर पारू पुन्हा गुडघ्यावर बसते आणि लगेच इथे आता ती कान पकडूनच इथे स्वारी म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, आदित्यने तिला माफ केलेलं असतं, पण आता पुढील भागामध्ये इथे अहिल्या ह्यांच्याकडे आलेली असते तेव्हा मात्र खूपच धमाका होणार असतो.